आपली सांगली होती बहु चांगली, परंतु सत्तेसाठी दलबदलू राजकारण्यांनी केली तिची पुरती दाणादाण, झाली पूर्ण तिची पिछेहाट. आता गतवैभव मिळवून देण्यासाठी आणि सांगलीच्या विकासासाठी धावू द्या आपल्या हक्काच्या सुवर्णाताई गायकवाड. बस झालं आता विकासाचा पोरखेळ. सांगली लोकसभा मतदारसंघातून अपक्ष धडाडीचे उमेदवार सुवर्णाताई गायकवाड यांना देऊ साथ, आणू सर्व मिळून विकासाची नवी पहाट.
आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांनी सांगली लोकसभा मतदारसंघासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी खासदार संजय राऊत, राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील, काँग्रेसचे आमदार विक्रम सावंत, राष्ट्रवादीचे आमदार सुमनताई पाटील यांच्यासहित महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षाचे नेते, कार्यकर्ते उपस्थित होते. सांगली लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिली आहे. काँग्रेस आणि शिवसेना या दोन्ही पक्षांनी या मतदारसंघावर दावा केल्यामुळे तिढा निर्माण झाला होता. हा मतदारसंघ शिवसेनेला गेल्यामुळे काँग्रेसमध्ये बंडखोरी करत विशाल पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. दरम्यान अगोदर आक्रमक पवित्रा घेणारी काँग्रेसचे नेते आता मात्र महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या सोबत असल्याचे चित्र सध्या तरी दिसत आहे. माजी मंत्री विश्वजित कदम यांचे मावस बंधू आणि आमदार विक्रम सावंत यांनी आज खासदार संजय राऊत यांची भेट घेतली. त्यानंतर खासदार संजय राऊत, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, काँग्रेसचे आमदार विक्रम सावंत, राष्ट्रवादीचे आमदार सुमन आर आर पाटील या नेत्यांच्या सोबत उमेदवार चंद्रहार पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.